रेल्वेच्या तीनही मार्गावरती आज मेगा ब्लॉक आहे. मध्य पश्चिम रेल्वेसह हार्बर रेल्वे मार्गावरती मेगा ब्लॉक आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावरती ब्लॉक घेण्यात येतोय. हार्बर रेल्वे मार्गावर कुर्ला ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. रेल्वेच्या तीनही मार्गावरती आज मेगा ब्लॉक घेण्यात येतो आहे. त्यामुळे नागरिकांनी बाहेर पडताना वेळापत्रक पाहूनच बाहेर पडावं असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आज खरं तर रविवार, त्यामुळे मोठ्या संख्येने नागरिक फिरण्यासाठी बाहेर पडत असतात आणि अशातच मेगा ब्लॉकमुळे त्यांना संताप होत असतो. आज देखील मेगा ब्लॉक घेण्यात येतो आहे, अधिकचा तपशील.
जान्हवी, मुंबईकरांची लाईफलाईन आहे ही रेल्वे आणि रेल्वेने बरीच लोकं आहेत ती प्रवास करत असतात. मात्र आज रविवार आणि रविवारच्या निमित्ताने जे आहेत ती कामावर जाणारे जे चाकरमानी असतात त्यांचा प्रवास कमी असतो. मात्र जे फिरायला जाणारे असतील किंवा काही कामानिमित्त जाणारे लोक असतील त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण आज रेल्वेच्या तिन्ही मेगा जे लाईन आहेत त्या लाईनवरती मेगा ब्लॉक घेण्यात येत आहे. सेंट्रल रेल्वेला जर पाहायला गेलं म्हणजे मध्य रेल्वेला जर पाहायला गेलं तर माटुंगा ते मुलुंड या दरम्यान दोन्हीही लाईन आहेत जलद मार्गावरती त्या वेळ त्या जागी त्या लाईनवरती तो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर हार्बर या लाईनवरती कुर्ला ते वाशी या लाईनवरती येतो मे जे ते ट्रेन आहेत या रद्द करण्यात आले आहेत. आणि से पश्चिम रेल्वेवरती मुंबई सेंट्रल ते चर्चगेट या लाईनवरती येतो जे ते मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रेल्वे रूळ आणि सिग्नल या अभियांत्रिकी कामासाठी जे आहे ते हे मेगा ब्लॉक आहे आणि त्या कामासाठी आज रेल्वे या ज्या रेल्वे आहेत त्या सेवा आहेत त्या रद्द आहेत. त्यामुळे मुंबईकरांनी जे आहे ते आज बाहेर पडताना जे आहे ते या मेगा ब्लॉकच्या ज्या लक्ष बातमीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे, कारण मुंबईकर जे आहेत ते या रेल्वेनी प्रवास करत असतात.
जी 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 धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.